भंडारा जिल्ह्याच्या तुमसर शहरातील अंगणवाडी केंद्रात निकृष्ट दर्जाचा आहार पुरवठा महिला बचत गटाच्या माध्यमातून करण्यात येत असून बालकांच्या जीवाशी खेळ करण्यात येत असल्याचं धक्कादायक वास्तव्य समोर आलं आहे. लहान मुलांना अंगणवाडी येथे आहार देण्यात यावा यासाठी शासनाच्या वतीने योजना सुरू करण्यात आली. तुमसर शहरातील अंगणवाडी केंद्रातील पोषण आहार शिजवण्याचा कंत्राट बचत गटांना देण्यात आला. या बचत गटांच्या माध्यमातून बालकांना निकृष्ट पोषण आहार दिला जात असल्याने अंगणवाडी सेविका यांनी याची तक्रार नगर परिषदेकडे केली. मात्र याकडे नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांनी लक्ष दिले नाही. आता याची तक्रार स्वतः शिवसैनिकांनी केली असल्याने अधिकारी काय कारवाई करतात हे पाहण्यासारखं असेल.
माझ्या हनुमाननगर तुमसर या वार्डामध्ये येत असून या ठिकाणी मी नेहमी येत येत असतो आणि येत असताना त्या ठिकाणी बालकांना कसं शिक्षण दिले जाते, काय दिले जाते, या सगळ्या चौकशी करतो. परंतु त्या ठिकाणी आलं असता ते अंगणवाडी सेविका सारंगपुरे मॅडम यांनी मला असं सांगितले की हा एकदम निकृष्ट दर्जाचा आहार पुरवठा संबंधित म्हणजे महिला बचत गटाकडून करण्यात येत आहे बालकांना. मी मला बालकांच्या जीवाशी खेळ आहे, बालक कधी जीवितहानी झाली, दगावले तर याचा परिणाम चुकीचा होईल. तर त्या संदर्भात त्यांनी मला सांगितलं की 12 वर्षापासून एकाच महिला बचत गटाला त्यांनी कंत्राट दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये सोंड्या, अळ्या आणि त्याच्यामध्ये शिळे अन्न, बुरशी लागलेले अशा बालकांना वितरण पुरवठा करण्यात येत आहे दररोज. तर या संदर्भात मी बालकल्याण विकास प्रकल्प अधिकारी यांच्याशी आज पत्रव्यवहार करून स्वतः भंडारा आज मी स्वतः आलो आणि याच्या कमी जास्त झाल्यास आम्ही आंदोलन करणार शिवसेनेच्या माध्यमातून, असा त्यांना इशारा दिला. या ठिकाणी आपण येऊन चौकशी करा आणि पूर्ण आहाराच्या पाहणी करा, नाहीतर आम्ही यांना शिवसेना खपवून देणार नाही. या संदर्भात आज पत्र देऊन सांगितले, त्यांना निदर्शनास आणून दिले जिल्हाधिकारी आणि बालविकास अधिकाऱ्यांनी.